नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन बाळापूर, जिल्हा अकोला येथे फिर्यादी नामे जाकीर हुसेन शेख रहीम उद्दीन, वय वर्ष शेहेचाळीस वर्ष, राहणार भीमनगर, जुने शहर, अकोला यांनी फिर्याद दिली की दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या मालकीचा ट्रक, ज्यामध्ये तुरीच्या डाळीचे कट्टे असून तो ट्रक रिधोरा पेट्रोल पंप येथे उभा केला असता ट्रकमध्ये असलेले तुरीच्या डाळीचे सत्तावीस कट्टे, ज्याची किंमत अंदाजे चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून घेऊन गेले आहेत. अशा फिर्यादीचे जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन बाळापूर, अकोला येथे अपराध क्रमांक चोवीस दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल असून तपासावर आहे. सदर गुन्ह्यात पोलीस स्टेशन बाळापूरसह समांतर तपास करण्याचे आदेश माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी दिल्यावरून सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान गोपनीय माहिती प्राप्त केली असता यातील आरोपी नामे पवन अनिल काळे, राहणार गायत्रीनगर, बाळापूर नाका, अकोला, अवी राजू सोयाम, वय वर्ष एकवीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार गोंडपुरा, डाबकी रोड, अकोला, संतोष देवीदास आलोट, वय एकोणतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार गायत्री नगर, रुद्र अवतार हनुमान मंदिर, राजेश्वर कॉलनी, बाळापूर नाका, अकोला, ऑटो चालक संजय गजानन उगवेकर, वय तेवीस वर्ष, राहणार शिवसेना वसाहत, शिवाजी चौक, अकोला यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी गेलेले तूरडाळचे एकोणीस कट्टे, किंमत अठ्ठावीस हजार पाचशे तसेच आरोपींनी चोरी करून माल वाहून नेण्याकरता वापरण्यात आलेला ई ऑटो क्रमांक M H thirty B C सदोतीस एकोणनव्वद, किंमत अंदाजे तीन लाख रुपये असा एकूण तीन लाख अठ्ठावीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून नमूद आरोपी तसेच जप्त मुद्देमाल पोलीस स्टेशन बाळापूर येथे पुढील तपासकरिता देण्यात आले आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस हवालदार फिरोज खान, उमेश पराये, खुशाल नेमाडे, सुलतान पठाण, पोलीस कॉन्स्टेबल अभिषेक पाठक, आकाश मानकर, धीरज वानखडे, मोहम्मद आमिर, अक्षय बोबडे यांनी केली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.